Shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
नमस्कार, माझे नाव दुर्गा नारायण नांगरे. मी मोरोशी गावची रहिवासी आहे. आज आपण पाहणार आहोत कोकमाची कढी. जे जंगलामध्ये आमच्या इकडे कोकम मिळतं, त्या कोकमापासून जी कढी बनवतो त्या कढीची आपल्याला रेसिपी आम्ही आज सांगणार आहे. तर सर्वप्रथम आम्ही ही क कोकमं उन्हाळ्यामध्ये आम्ही आणून वाळवली होती, ती आम्ही वाळवून ठेवली होती. ती आता सर्वप्रथम आपण उकळून घ्यायची. आम्ही पहिले सुरुवातीलाच आम्ही उकळून घेतलेले ते पाणी आणि त्यातले आम्ही ती कोकमं वेगळी करून काढली. आता फक्त त्या पाण्यापासून आपण कढी बनवणार आहे. तर आता आपण गॅसवर पातेलं थोडं गरम व्हायला ठेवले, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहे. जास्त तेल टाकायचं नाही. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात मोहरी टाकणार आहे.
दोन मिनिट.
थोडीशी मोहरी टाकायची आणि मोहरीचा तडकण्याचा आवाज आल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये जिरी टाकायची. छान असा आवाज आपला मोहरीचा आलेला आहे. त्यानंतर जिरी टाकली आणि आता आपण लसूण पेस्ट टाकायची. लसूण पेस्ट थोडीशी परतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्या दोन छोट्या हिरव्या मिरच्या आपण टाकायच्या आहेत, कारण की आपलं कढीचं पाणी कमी आहे, म्हणजे त्यानुसार आपल्याला जसं तिखट हवं आहे त्यानुसार आपण त्याच्यात मिरची टाकणार आहे. म्हणजे खूप तिखट पण नाही झाली पाहिजे आणि सहजरित्या आपल्याला ती पिता येईल. ते चांगलं परतल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण हा जो उकळलेला का पाणी केलंय ते त्याच्यात टाकायचं.
परतून घेतलं जायला लागलं ना.
हम्म.
लय आंबट होणार आहे. थोडंसं पाण्याची
थोडं मीठ.
चवीनुसार त्याच्यात मीठ टाकायचंय, पण याच्यामध्ये उकळतानाच त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे ते चांगल्या पद्धतीने शिजून निघतात. उकळी येईपर्यंत फक्त ठेवायचं आहे आणि उकळी आल्यानंतर मग आपली कढी खाण्यायोग्य तयार होईल.
फक्त उकळी आली का झालं.
कोकमाच्या कढीपासून आपल्याला पचन चांगल्या पद्धतीने होतं आणि शरीरातली उष्णता कमी होती आणि ताप ताप जर ज्याच्या शरीरामध्ये खूप दिवसापासून जर मुरलेला असला तर तो ताप सुद्धा बाहेर पडण्यासाठी आपल्या कोकमाच्या कढीपासून मदत होते.
चांगल्या प्रकारे उकळी आली.
आता चांगल्या पद्धतीने त्याची उकळी आपल्याला आलेली आहे कढीला, त्यामुळे आपली कढी आता खाण्यायोग्य तयार झाली आहे. तर आपण आता ते गॅस बंद करून उतरून घेऊया आणि ग्लासमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये
काय काढून घे. तशीच गरम करायची ना म्हणते तशी ते मग कायला काढून घेतली.
अशा पद्धतीने आपली कढी तयार झालेली आहे. तुम्ही तुमच्या घरी ही कोकमाची कढी करून पहा आणि नक्की याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.